शेलारी गावात श्री हनुमान मंदिर जीर्णोद्धार सोहळा संपन्न. मुरबाड तालुक्यातील शेलारी गावात नुकताच श्री हनुमान मंदिर जीर्णोद्धार सोहळा संपन्न झाला. यावेळी शेलारी गावातील श्री हनुमान मंदिराचा कलशारोहण कार्यक्रम संपन्न झाला. 8 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी 2025 या दरम्यान हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने विविध प्रकारचे धार्मिक व पारमार्थिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. हे कार्यक्रम गावाच्या वतीने राबवण्यात आले. कळशपूजन, गंगापूजन, ग्रामप्रदक्षिणा, हरिपाठ, खामलिंगेश्वर प्रासादिक भजन मंडळ मसा यांचे भजन आदी कार्यक्रम पहिल्या दिवशी संपन्न झाले. यावेळी भजनभूषण भाऊबुवा कुर्ले यांच्या मधुर आवाजाच्या गावकऱ्यांनी लाभ घेतला. या कार्यक्रमाला रमेश माडसे आणि ललित कुर्ले यांनी साथ दिली. मूर्ती संस्कार, होम हवन, हरिपाठ, हरिभक्ती पारायण, ज्ञानेश्वर महाराज कदम, छोटे माऊली यांचे कीर्तन आदी कार्यक्रम दुसऱ्या दिवशी संपन्न झाले. त्र्यंबकेश्वर मठ येथील पीरजी योगी गणेशनाथ महाराज यांच्या हस्ते कलशपूजन, टाकेश्वर मठाधिपती परमपूज्य फुलनाथ महाराज यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. यावेळी संतपूजन झाले. चेरवली मठ येथील परमपूज्य बालकनाथ महाराज, संगमेश्वर मठ येथील परमपूज्य गोपीनाथ महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सर्वांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शेलारी गाव आणि दहीगाव परिसर यांनी अथक परिश्रम घेतले. भरत दळवी, मुरबाड.
जाऊ द्या, जाऊ द्या.